प्रश्न असा आहे की हे घे, हे.
एक मिनिट, ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन.
काय
आदेश माती नको करूस.
हे धमकावणं मला सुरू झालेलं आहे.
ह्याच सगळ्यातनं आम्हाला शिकायचं आहे असं आम्ही ठरवलंय की बरं
एक मिनिट आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही आदर्श आहात. So answer accordingly.
त्याचंच टेन्शन आलं, त्याचंच टेन्शन आलं.
बरं, आता पहिला प्रश्न भरत आता तुमच्यासाठी आहे, दोघांसाठी, की जर का चूक झाली कुठल्याही भांडणात तर दोघांपैकी सगळ्यात आधी सॉरी कोण म्हणतं?
हा, पण सॉरी म्हणाल, मी घरी असायला पाहिजे ना. इथे तर सुख आहे. एक किस्सा सांगतो मी, म्हणजे याच्यावरनं कळेल की मी किती आहे, सुखी आहे. जेव्हा माझ्या मुलीने 94% मिळवले दहावीत, तेव्हा मुळे काका मस्त म्हणाले होते, ह्याला कारण भरत तू सतत दौऱ्यावर असतोस, तू जर घरी असतास तेवढे मिळाले नसते. असं याच्यावर लक्षात घ्या ती किती अभ्यास करते. तेव्हा सॉरी म्हणायचा प्रश्नच येत नाहीये,
बरोबर, म्हणजे जेव्हा वेळ येते तेव्हा तीच म्हणते तरी.
ती वेळच येत नाही सॉरी म्हणत.
किती छान.
तुम्ही म्हटलं ना, नजरेतच कळतं.
पण सोशल मीडियावर तुमच्या दोघांपैकी सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह कोण असतं? क्लॅरिटी मला फार आवडलं हे, खूप मस्त. सरिता ताई, तुमच्या दोघांमध्ये, हा दोघांचा प्रश्न आहे की जास्त रोमॅन्टिक कोण आहे?
परत सांगतो, मी कमी वेळ घरी असतो, त्यामुळे आम्हाला जास्त रोमॅन्टिक व्हावंच लागतं.
कमी वेळ घरी असतो.
पण तुझं हे बरं आहे, कमी घरी असतो
बरं, पुढचा प्रश्न.
पण मग इकडची स्थिती काय वेगळी नाहीये.
पण
मग आता दोघांना काय म्हणून त्यांना चूज केलंय दोघांना, जे अतिशय कमी वेळ घरात असतात त्यांना.
हाच प्रश्न जर तुम्हाला विचारला तर याचं उत्तर काय आहे? म्हणजे की तुमच्या दोघांमध्ये सगळ्यात जास्त रोमॅन्टिक कोण आहे?
काय प्रश्नच काय होता?
तू असं जाऊ एक आम्हाला कळलं. घरामध्ये सत्ता कुणाची चालते दोघांपैकी? मला ही क्लॅरिटी खूप आवडली आहे. साधारण सगळी उत्तरं सेम आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही.
वेगळं उत्तर तो देऊच शकत नाही.
म्हणून आम्ही घरी नसतो.
मग भरत दादा, आता तू इतका म्हणजे बाहेर मी तुला कधी असं तू रागावलायस, चिडलायस असं बघितलेलंच नाहीये, तर दोघांपैकी भयंकर तापट डोक्याचं कोण आहे? राग जास्त कोणाला येतो? हो, खरंय का हे? खूप चिडताय घरी थोडा.
सरिता, एक मिनिट सरिता वहिनी, अधूनमधून जरा हातवारी करा.
वा. मुलं जास्त कोणाला घाबरतात, आईला की बाबांना? नाही, सोहम. आता एवढं तर म्हणजे काय दाखवतेस तू सुचित्रा ताई?
काहीच नाहीये.
तुला तू घाबरतच नाही कोणा.
आणि त्यातल्या त्यात घाबरला तर सुचित्राला घाबरतो.
नाही.
त्यातल्या त्यात मी आहे.
आणि सेम तुमच्याकडे असेल तर? वा, किती छान. दोघांमध्ये जास्त सरप्राईजेस कोण देतो?
सरप्राईजच आहे हा.
सरप्राईज.
अचानक घरी येणं, आपल्याला असं वाटतं की आता आज हा दिवसभर घरात आहे, तेव्हा अचानक घराबाहेर जाणं, अचानक दौऱ्यावर आल्यावरती आपल्याला असं वाटतं की आता हा थांबेल जरा 2 दिवस घरी, तर दुसऱ्या दिवशी लगेच बॅग भरून घराबाहेर जाणं, हे सगळं
थोडंसं काहीतरी प्रेमाचं पण सांग ना गं.
नाही, हेच प्रेमाचं आहे अगं. आज लग्नाला आमच्या 33 वर्ष झालेली आहेत, सो त्याच्यामुळे हेच प्रेमाचं आहे.
वा. दोघांमध्ये जास्त समजूतदार कोण आहे?
नाही नाही नाही,
सरिता, सरिता.
इकडे इकडे भरत दादाचं नाव आहे. वा,
वा, तर असा हा आमचा एक गेम होता. एक संपला, आता पुढचा आणखीन एक आहे.
दोघांनी पुढे उभं राहायचंय स्टेजच्या आणि त्यांना मागे बघण्याची परवानगी नाहीये.
नाही.
हा
बर, आयुष्यात पुढेच बघतो आपण.
हा, माईक असणार, माईक असणार. तर आता मी तुम्हाला दोघांनाही एक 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 प्रश्न विचारणार आहे.
वळायचं नाही हा मागे मध्ये.
फक्त मागे वळायचं नाहीये.
बिलकुल नाही.
मागे, कारण beautiful ladies are here, so मागे नाही बघायचंय. सो पहिला प्रश्न आहे आदेश दादाला, तुमच्या पार्टनरने आज कोणत्या रंगाची लिपस्टिक लावलेली आहे?
काय प्रश्न आहे? लाल.
लाल. अरे मागे,
घरून निघताना लाल होती ती, तसाच असा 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 करून करून ती गेली आहे.
पण तू पुढेच बघत राहतो.
हा बरं, पुढे पुढे पुढे
आता भरत दादाला प्रश्न आहे, तुमच्या पार्टनरने आज कोणती ज्वेलरी घातली आहे?
मंगळसूत्र.
हे खूप कॉमन उत्तर आहे.
अरे पण आहे ना,
ते सेम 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 गेम.
नाही, मागे नाही.
उत्तर बरोबर.
मागे बघायचं ना, मागे बघायचं.
आणि अजून
मग कळलं मला.
हातात बांगड्या.
कानातले. झालं. आणि काय?
पण ठीक आहे, हा मार्क देऊया आपण त्यांना.
हे सगळं हा हा चालेल चालेल, हा मार्क द्यायला पाहिजे. Very nice. Okay आदेश दादा, तुमच्या पार्टनरने आज कोणत्या रंगाची साडी नेसली आहे?
हा बोला. काय वेडा काय, सोबतच आलोय ना. साधारण असा तो ऑफ व्हाईट कलर असतो ना, तसा कलर आहे.
Very nice, very nice, very nice.
त्याच्यावरती अशी वेगवेगळी कलरफुल अशी चित्र आहेत मस्तपैकी, हो की नाही सुचित्रा?
हो हो, परफेक्ट.
नाही, ही साडी आदेशनेच मला आणलेली आहे कलकत्त्यात.
हो.
क्या बात, व्हेरी नाईस. ओके भरत दादा.
मी कलर ब्लाइंड आहे.
बघून घे, बघून घे.
अरे पण असंही मला कळत नाही. मी खूप कलर ब्लाइंड आहे. हो, मला तर काळा पिवळा
ओके, नाही, मी रंगांवरती नाही विचारणार आता काहीच.
चालेल चालेल, हा मग हरकत नाही.
तुमच्या पार्टनरने बोटांमध्ये किती अंगठ्या घातल्या आहेत?
अरे देवा,
दोन.
नाही नाही, अरे एका हातात नाही रे, सगळ्या हातात
मग अच्छा, हे असं विचारलं पाहिजे ना, कसं पाहिजे ते सगळं कळत नाही.
सगळं हळूच मागे
दुसऱ्या हातात एक आहे, ह्या हातात दोन आहेत.
हा, टोटल 4 आहेत.
तरी चुकले, तरी चुकले, दोन्ही हातांमध्ये मिळून 4 अंगठे आहेत.
हा
अच्छा,
ओके आदेश दादा,
बोल.
काय चाललंय तुमचं?
सुख कळले.
तुमच्या पार्टनरने कोणत्या रंगाचं नेलपेंट लावलेलं आहे?
ओ नो, ओ नो,
मला सांगा सुख म्हणजे. चित्रा, तू कालच बदललंस ना ते?
नाही नाही, नो नो,
नाही नाही नाही, मग दिसले नाही मला.
पास का पण
पास पास.
पाच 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 पाच.
ओके भरत दादाला हा प्रश्न आहे, तुमच्या पार्टनरने हातात काय घातलं आहे? बांगड्या, ब्रेसलेट का दोन्ही?
बांगड्या.
Is it?
हा, बांगड्या आहेत.
वा वा, correct correct correct, very nice.
मिळाला मार्क, मिळाला. चला.
आणि आदेश दादा, तुमच्या पार्टनरच्या हातात आज घड्याळ आहे का नाही?
अरे म्हणजे घड्याळ घातल्याशिवाय ती बाहेरच पडत नाही, कारण मी किती वाजता येतो आणि जातो तिला बघायचंच असतं.
किंवा ही काय वेळ आली तुमच्यावर हे म्हणायला पण चालतंय. Okay, thank you so much, thank you, thank you.